कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मुस्लिम समाजाच्या विविध समितीची बैठक. वणी पोलीस स्टेशन येथे कायदा सुव्यवस्था संदर्भात मार्गदर्शन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील जत्रा रोड परिसरात अवैधरित्या गायीचे कथा व शेकडो गोवंश अवशेष आढळल्याप्रकरणी पोलिसांनी या संदर्भात काही आरोपींना अटक करून कारवाई करण्यात आली होती. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली होती. हिंदुत्ववादी संघटनेचे मन दुखल्याने आरोपीवर कठोर शिक्षा होण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने होत होती व या घटनेचा विविध समाज संघटनेकडून तीव्र निषेध केला जात होता. याचाच एक भाग म्हणून वणी शहरांमध्ये शांतता व सुव्यवस्था कायम राहावा व गोवंश हत्या कायदा संदर्भात माहिती देण्याकरिता दिनांक 28 जानेवारीला वणी पोलीस स्टेशन येथे मुस्लिम समाजाचे मशिदीचे मौलवी व मुस्लिम समाजाच्या विविध समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीचे आयोजित करण्यात आले होते. ही बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी ठाणेदार अनिल बेहरानी यांनी गोहत्या प्रकरणावर चिंता व्यक्त करत अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी गोवंश हत्या कायदा संदर्भात माहिती देत कायद्याचे पालन करावं, कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. यावेळी मुस्लिम समाजाच्या मशिदीतचे मौलवी व मुस्लिम समाजाच्या विविध समितीचे पदाधिकारी व सदस्य आणि इतर मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकी संदर्भात ठाणेदार अनिल बेहरानी यांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
आपण एक मीटिंग घेतली आहे मौलवी लोकांना आणि काही मुस्लिम धर्मांच्या लोकांना बोलून, त्याबद्दल का त्या मिटिंगांचा पार्श्वभूमिका कशा पद्धतीची होती?
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. आज रोजी आम्ही SDPO साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये एक मीटिंग पोलीस स्टेशनमध्ये आयोजित केली होती. सदर मीटिंगमध्ये आम्ही ट्रस्टी, इमाम आणि मौलवी जे तालुक्यातील आहेत त्यांच्याकडे म्हणजे मदरसे आणि दर्गे आणि मस्जिद यांच्यावरती ते विश्वस्त लोक आहेत, त्यांची आपण एक मीटिंग घेतली होती. सदर मीटिंगला बऱ्यापैकी लोकांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. सर्वांना आम्ही हे सांगितलेलं आहे, मागील काही दिवसापासून जे काही वणी शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेची बाबीने काही निर्माण झाले होते प्रश्न, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीने कोणतीही गैरबाजू ही आपली ठेवू नये आणि गैरधंद्याला सपोर्ट करू नये. जे कसाई लोक आहेत त्यांची सुद्धा आम्ही मीटिंग घेतलेली आहे यापूर्वी, काही दिवसापूर्वी. त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की जे गोवंश आहे त्या गोवंशामध्ये आपण ते बॅन आहे, त्या प्रकारचं कोणतंही कृत्य करू नये, जेणेकरून लोकांच्या भावना उद्दीपित होतील आणि प्रत्येकाच्या भावनांचा सन्मान करणं हे प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. जो लॉ, जो कायदा बनवलेला आहे महाराष्ट्र सरकारने यापूर्वी, त्या कायद्याच्या अनुषंगाने ज्या गोष्टींना बॅन आहे त्याच्याबद्दल त्यांनी अवेअर राहणं गरजेचं आहे. कोणत्याही पद्धतीला सपोर्ट कोणी करू नये आणि त्या प्रकारचं विक्री किंवा खरेदी हे सुद्धा करू नये. जर असे काही निदर्शनामध्ये आमच्या आलं तर आम्ही त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई यापूर्वी सुद्धा केलेली आहे, पुढे सुद्धा करणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. Thank you.